तर अं, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि कालच बघा कमेंट केली ती ताईनी, अं, तर मी बी टाकलं होतं की बाबा वहिनीला दाखायचं का, तर कमेंट केली ती दाखवा. तर अं, तसं तर काय दाखवत नाही मी, पण को- एक कार्यक्रम आहे होम मिनिस्टर, त्याचा मी व्हिडिओ थोडासा कट करून टाकतो आणि त्याच्यात कसं वाटतंय पुन्हा कमेंट करून सांगा. कालच पुन्हा एक कमेंट आली ती की प्रियंका सरोदे यांची कमेंट आली की त्यांच्या बाळाचा अठ्ठावीस सप्टेंबरला अं, वाढदिवस आहे आहे त्यांच्या बाळाचा, त्यांचं बाळ आहे तीन वर्षाचं झालंय. तसंच आमचा विराज पण तीन वर्षाचा आता होईलच, त्याचा पण पंधरा तारखेला बड्डे येतोय. तर त्यांचं आणि आमच्या बाळाचं वय सारखं जे म्हणायचं. तर त्यांनी त्यांचा बड्डे होता अठ्ठावीस तारखेला, म्हणून आज व्हिडिओ बनवतोय सत्तावीस तारखेला. तर बघू तो अठ्ठावीस तारखेपर्यंत आला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि कमेंटमध्ये भरपूर एक दोन कमेंट बी आल्या की अं, दाखा, अं, म्हणजे वहिनीला पण दाखा दादा तुम्ही, असं बी होतं. तर मी थोडंसं दाखवतो. तर ते कार्यक्रम होता होम मिनिस्टर, त्याच्यातलाच थोडासा व्हिडिओ कट करून मी किंवा मी दाखवायचा प्रयत्न करतो. अं, त्या व्हिडिओमध्ये बघा, कारण भरपूर अशा कमेंट आल्या तर बघू आपण नाही का त्यांना दाखवायचा प्रयत्न करू. अजून कॅमेरा फेस करायची सवय नाही, त्याच्यामुळे थोडं लाज येतात. पण तुमच्या कमेंट आल्या तर करतील बी, बघू प्रयत्न करू. तुमच्या कमेंट जास्त येईनात तरी मी त्या ताईचं मन मोडायचं नाही, म्हणून म्हणलं की चला एक व्हिडिओ आपण पण होम मिनिस्टरचा दाखवायचा प्रयत्न करू. तर त्याच्यात अं, आपलं बी नाव घेतलं होतं आणि होम मिनिस्टर कार्य कार्यक्रमामध्ये त्यांचा दुसरा नंबर आलता. ती बी लहान मुलगा होता त्यावेळेस, आपला विराज होता दीड वर्षाचा. आणि त्या कार्यक्रमाला मी पण हजर नव्हतो, कारण मी पण दुकान आपल्या दुकानावर होतो. संध्याकाळी त्या जायचं होतं तर सगळ्या महिला मंडळ गाडीने गेलत्या, तर त्याच्यात नंबर आलता. मला पण चांगलं वाटलं, ठीक आहे, एक एन्जॉय आणि मोठ्या स्टेजवर संधी भेटली आणि कुठंतरी बरं म्हणतं मोठ्या स्टेजवर संधी भेटली आणि चांगले होम मिनिस्टर कार्यक्रम ह्यांच्या ब अं, समोर म्हणजे त्या- त्यांच्याबरोबर फोटो काढता येतो, मोठे कलाकार असतील तर चांगलं वाटतं असं. तर अं, ताईने जी कमेंट केली म्हणून मी हे दाखवले. अजून तर तुम्हाला जर अं, बघायचं असेल काही तर मग कमेंट करून नक्की सांगा. तो कार्यक्रम होता म्हणजे आमच्याच तालुक्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवला, होम मिनिस्टर कार्यक्रम. त्या कार्यक्रमात गेलते, त्याच्यामध्ये त्यांचा नंबर दुसरा आलता. जरी थोडं विराज पण रडत होता, त्याच्यामुळं खाली नाही का थोडंसं इकडं बघ तिकडं बघ, तरी दोन नंबर आलता. जर अं, बिंदास असती तर पहिला बी नंबर आला बी असता स- म्हणजे शक्यतो.
ते कसं असतं माहितीये का, सिंगल आलं एवढंच करायचं, खाली आलं असं करायचं, स्ट्रेटनिंग केलं की बस मनानं सेट होतं. आणि आयब्रो केले ना काय काय असं असतं. त्यातला एकच सांगितलं फक्त, पुढचं अजून लय पार्ट माहिती आहे पण सांगत नाही जास्त.
तुझं लयच तो कोणचा उखाणा घेतला दीपाली?
हा बोला.
दीपाली Sachin Mutkule.
मुटकुळे पुढे
घ्यायचं का करू?
शिवाय की दोन चार सगळ्यांनी तेच केलं ना, काय काय म्हणजे केशवाय मा, माधवाय मा, श्रीधराय मा, हळदी कुंकू टाका, दक्षिण ठेवा, त्यांनी पण उखाणच घेतलं, तेच म्हणायचंय.
<laughs> लय पुढचं म्हणजे बरंच बोलते ना, हसायला लावते ना.
हा बोला, थोडं असं करावं लागेल अजून. हा अहो इकडच्या बोला.
महादेवाच्या पिंडीवर.
अहो, सरकारी उखाणा आहे हा महादेवाच्या पिंडीचा. शंकराच्या आणि महादेवाच्या पिंडीला मला की हजार रुपये दंड आहे आता. हे सगळ्याला पाठ आहे. आमच्या आजोबा बी तेच उखाणा घ्यायचे.
मोठा घ्यायला पाहिजे होता उखाणा मोठा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
धन्यवाद. नशिबी.
पाहू शकतात, ही ट्रॉफी जिंकली होती दीपालीनी, म्हणजे सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त अ, कार्यक्रममध्ये सहभागी होऊन तिला अ, द्वितीय क्रमांक भेटला होता आणि मी त्या कार्यक्रमाला हजर नव्हतो. शारदा जांभरे ह्यांचा पण मेसेज आलता की दीपालीला पण व्हिडिओमध्ये घेत जा. तर बघू, अ, तुम्ही सांगा, अ, मग बघू प्रयत्न करू. तुम्हाला तुम्हाला पण तुम्ही ओळखता दीपालीला, तर तुम्ही पण फोन करून सांगू शकता दीपालीला व्हिडिओमध्ये थोडंफार येत जा, लई नाही आलं तर थोडंफार. तर बघा प्रयत्न करा तुमचे. शेवट अ, आपण तो व्हिडिओ बनवतो, थोडं थोडं जर दोन शब्द बोलले तर काय अडचण नाही. तर तुमची रिक्वेस्ट करा तुम्ही आणि बघा ते अ, म्हणजे काय होतील, तयार होतील. तर धन्यवाद. अशाच कमेंट करा, असंच प्रेम राहून द्या. म्हणजे तुमच्या कमेंट बघून आम्हाला पण व्हिडिओ काय बनवायचे लक्षात येतात. तर चांगला व्हिडिओ वाटला तर कमेंट करा, लाईक करा. नवीन कुणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर.